डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ते संविधान वाचवण्यासाठी व देशाचं भवितव्य घडवणारी ही निवडणूक असून हुकुमशाहीच्या दिशेनं या देशाची वाटचाल चाललेली असल्याने या निवडणुकीत परिवर्तन घडवल्याशिवाय देशातील लोकशाही जिवंत राहणार नाही. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या निवडणुकीत परिवर्तन घडवणे महत्त्वाचे आहे.
देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी ही निवडणूक महत्वाची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक महत्वाची.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात MIDC उभी राहिली तर बेरोजगारांचे प्रश्न संपणार असून अनेक कुटुंबे सुखी होतील. विविध विकासाचे स्वप्न घेऊन या निवडणुकीत मी सामोरा जात असल्याने रामकृष्ण हरी म्हणा आणि तुतारी वाजवा असे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी म्हटले आहे. यावेळी शिवव्याख्याते यशवंत गोसावी, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, नितीन काकडे यांनी देखील आपल्या भाषणातून निलेश लंके यांना निवडून देण्याचे आवाहन केले आहे. maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडे, SHEVGAON, अहमदनगर.